खानापूर विद्यानगरात नगरपंचायतीकडून फवारणी. नुकताच पावसाळ्याला सुरुवात झाल्याने खानापूर शहरासह उपनगरात डासांचा उपद्रव होऊ नये, मलेरिया, डेंग्यूसारख्या आजारांचा त्रास शहरातील नागरिकांना होऊ नये याची खबरदारी घेत खानापूर नगरपंचायतीनं शनिवार दिनांक 22 जून रोजी विद्यानगरात धनवान 20 औषध फवारणी करून डासांचा प्रादुर्भाव कमी व्हावा यासाठी खानापूर नगरपंचायतीचा प्रयत्न सुरू आहे. नुकताच पावसाला सुरुवात झाल्याने गटारीतून पाण्याचा साठा होणे, गटारी तुंबल्याने डासांचे प्रमाण वाढल्याने खानापूर शहरात फवारणी करणं गरजेचं झाल्याने तसेच डेंग्यूसारखे रुग्ण आढळल्याने खबरदारीचा उपाय म्हणून मशीनद्वारे शनिवारी विद्यानगरात फवारणी करण्यात आली. नगरपंचायतीचे कर्मचारी श्री गुलडार यांनी दुचाकीवरून फवारणीचे काम केले. यावेळी विद्यानगरसह खानापूर शहरात तसेच इतर व उपनगरात फॉक्स मशीनद्वारे फवारणी करण्यात येत आहे.